Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ईव्हीएम हटवा, लोकतंत्र वाचवा, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानची मागणी, आमरण उपोषणाचा इशारा. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान हे नेहमी जनमानसाच्या समस्या लक्षात घेऊन जनहिताची कामे पूर्णत्वास नेणारे संघटन म्हणून ओळखले जाते. मागील अनेक वर्षापासून मतदारांमध्ये आणि प्रत्येक पक्षाच्या पराभूत उमेदवारांमध्ये निवडणूक प्रक्रियेत वापरण्यात येणाऱ्या ईव्हीएम मशीनवर शंका निर्माण झाली आहे. याविषयी अनेक प्रश्नचिन्हे उपस्थित केली जातात. लोकशाहीला बाधा पोहोचवणारे असे प्रकार नेहमी होत असताना आपले निवडणूक आयोग मूग गिळून गप्प आहे. जागतिक पातळीवर सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या आपल्या देशाची मान खाली घालू पाहत आहे. खरं तर ईव्हीएम मशीन ही एक मानवनिर्मित मशीन असून मानवनिर्मित प्रत्येक मशीनमध्ये मानवाद्वारे इच्छित फेरफार केला जाऊ शकतो, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. यामुळेच आपल्या देशापेक्षा टेक्नॉलॉजी विषयात प्रगल्भ असणारे व जागतिक महासत्ता म्हणून ओळखले जाणारे अनेक देशसुद्धा ईव्हीएम बॅन करून बॅलेट पेपरवरतीच निवडणूक प्रक्रिया पार पाडतात. मात्र आपला निवडणूक आयोग मतदारांमध्ये व पराभूत उमेदवारांमध्ये मोठ्या प्रमाणावर ईव्हीएमबाबत शंका व प्रश्नचिन्हे निर्माण झालेले असून देखील चुकीच्या निवडणूक प्रक्रियेद्वारे लोकशाही प्रस्थापित करू पाहत आहेत. फेरफार करता येऊ शकणाऱ्या ईव्हीएमद्वारे मतदान घेऊन लोकतंत्र संपवण्याचा प्रयत्न तर करत नाहीत ना, हा प्रश्न निर्माण झाला आहे. निवडणूक आयोगाच्या या आडमुठ्या भूमिकेमुळे जनभावना दुखावल्या जात आहेत. बाजीराजे ईव्हीएम हटवा, लोकतंत्र वाचवा हे ब्रीद घेऊन श्री बाळराजेदादा आवारे पाटील यांच्या मौ तांदुळवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथे असलेल्या आमरण उपोषणाला भारताचे सुज्ञ नागरिक म्हणून आपण पाठिंबा देऊन लोकशाही प्रबळ करावी, अशी मागणी संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, तात्या गवळी, कळंब, धाराशिव.